नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील आपण माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण एक न नवीन माहितीसह आपण भेटत आहोत. आ- आजची माहिती आहे की I T I जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे आणि त्याच्यासाठी निकाल आज घोषित झालेला आहे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. तर बघा कसं चेक करायचं आहे. आपण सर्वात अगोदर जाणार आहे क्रोमला. क्रोमला गेल्यानंतर त्या ठिकाणी स्किल इंडिया म्हणून आपण त्या ठिकाणी काय करायचं, टाईप करायचं आणि सर्च करायचं. स्किल इंडिया डिजिटल हब हे पहिल्यांदा पेज येईल. जे जे पहिलं पेज येईल त्या ठिकाणी ओपन करा. या ठिकाणी ओपन केल्यानंतर जे पहिली साईड ओपन होईल आपली, त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे बघा, पहिल्याच्या आपल्या होम पेजवर शो होत आहे Director of Director General of Training I T I result दोन हजार चोवीस. या ठिकाणी आपण या ठिकाणी काय करायचं, क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा नवीन एक पेज ओपन होईल. या ठिकाणी बघा पेजमध्ये दिसतंय तुम्हाला Welcome to Skill India Digital Hub सीत आणि याच्या समोर दिसतंय वर बघा इथं I T I training. या ठिकाणी आपल्याला जो टाकायचा आहे Enter your P R N number. P R N number म्हणजे जो आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, ज्यावेळेस आपण I T आयची परीक्षा दिली, जो काही आपला नंबर असेल चौदा आकडी, तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आणि या ठिकाणी बघा खालच्या साईडला दुसरे दिसतंय, या ठिकाणी जो आपली जन्मतारीख आहे ती जन्मतारीख सेट करा आणि त्या ठिकाणी सबमिट म्हणा. सबमिट म्हटल्यानंतर काय होईल की पुढचं होम पेज त्या ठिकाणी ओपन होईल आणि आपला जो रिझल्ट आहे त्यामध्ये तुमचं trade theory, practical, formative assessment आणि एम्प्लॉयबिलिटी स्किल याचे मार्क त्या ठिकाणी शो होतील आणि आपला जो रिझल्ट आहे पास ऑर फेल तो आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित दिसेल. ओके, धन्यवाद मित्रांनो. आजची माहिती या ठिकाणीच मी समाप्त करत आहे. पुढील भेटूया आपण पुढच्या माहितीसह. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब क चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की माहिती शेअर करा. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर का माझे व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण जर वाटत असतील तर माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या भविष्यातील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला अशाच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओज त्या ठिकाणी बनवता येईल. जर काय आपल्याला आणखी याच्या व्यतिरिक्त कोणते जर इलेक्ट्रिशियन संदर्भात व्हिडिओ बनवायचे असतील तर कमेंट्समध्ये सांगा, त्या हिशोबाने आपण नेक्स्ट व्हिडिओ आपण घेऊया. तर पुन्हा एकदा सांगेल, लाईक अँड सबस्क्राईब करा.